नमस्कार शेतकरी मित्रांनो, AGRISTAR GURU या चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, 4-5 दिवसानंतर मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर माझे कांदे विकण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ नाही बनवता आला. तर मित्रांनो, हे माझे पोळ कांदे आहेत. तर हे कांदे मी मार्केटमध्ये नेत आहे. तर तुम्ही बघू शकता, कांदे अतिशय उत्तम आणि व्यवस्थित झालेले आहे. पण थोडासा पाऊस झाला होता, कांदे थोडे भिजले होते, त्याच्यामुळे कांदे मी कागदावर वाळत टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मार्केटमध्ये चांगला दर असल्यामुळे कांदे पण चांगले भाव जाऊ राहिले, तर तुम्ही बघू शकता. आणि कांद्याची क्वालिटी पण चांगली आहे. ही माझी गाडी आहे, तर या गाडीमध्ये मी कांदे नेत आहे. तर तुम्ही बघू शकता, एक सारखा आकार आणि कलर, क्वालिटी पण चांगली आहे आणि दर पण चांगली जात आहे. मित्रांनो, हे माझं गजानन सीड कंपनीचं बी आहे उन्हाळ कांद्याचं. तर जवळपास हे रोप माझं 1 महिना 10 दिवसात झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय निरोगी हे रोप राहिलेलं आहे. आणि मागील काही दिवसापूर्वी पाऊस झाला होता, त्यानंतर धुकं आलं होतं, त्याचं इफेक्ट या रोपावर होऊ नये म्हणून मी या रोपाला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी केलेली होती आणि सुरुवातीला 16-16 हे खत वापरलं होतं. त्यासोबत सल्फर आणि ग्रॅन्युअलचा पण वापर केलेला होता. तर तुम्ही बघू शकता, अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट असं रोप झालेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरच्या रोपाला व्यवस्थित ट्रीटमेंट करा, पाण्याचे नियोजन सुद्धा व्यवस्थित करा, जेणेकरून जे आपल्या लागवडीसाठी जे रोप आहे तर ते रोप व्यवस्थित असेल. आणि माझे हे रोप जवळपास 1 महिना 10 दिवसात झाल्यावर आज 12 डिसेंबर, तर अजून 15 दिवसात हे माझं रोप लागवडीसाठी येईल. त्यानंतर मित्रांनो, पोळ कांद्यानंतर माझा रांगड्या कांद्याचा प्लॉट जवळपास 57 ते 58 दिवसाचा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, या प्लॉटला मी सुरुवातीला 16-16 आणि 20-20-0-13 त्याच्यासोबत सल्फर आणि ग्रॅन्युअल्सचे बेसल डोस वापरलेला होता. त्यानंतर मी या प्लॉटला अजून डोस दिलेला नाही. तर मी या प्लॉटला 10-26-26 आणि महाधन 24-24 प्लस पोटॅश याचा डोस वापरणार आहे 2 महिन्याचे असताना. तर तुम्ही बघू शकता, काडी पण चांगली आहे आणि जे मान आहे कांद्याची मान पण व्यवस्थित आहे, नाळ लांबलेली नाही अजिबात, कारण नत्राचं प्रमाण मी कमी प्रमाणात वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, फवारणी पण व्यवस्थित झालेली आहे. आणि सुरुवातीला हारू क्युरोक्रॉन प्लस त्याच्यासोबत ह्युमिक ऍसिडचा वापर केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस टॅबिकोनोझॉल म्हणजे कॅव्हिएट प्लस त्याच्यासोबत प्रोफेनोफॉस सायपर आणि त्याच्यासोबत टाटा कंपनीचं टाटा बार वापरलं होतं. तर तुम्ही बघू शकता, हा प्लॉट कसा आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती होईल आणि तुम्हाला त्याचा वापर करता येईल. धन्यवाद.